मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का की आपण खूप मोठं यश मिळवायचं ठरवतो, पण काही दिवसांनी सगळं सोडून देतो? जिम जॉईन करतो, 2 दिवस जातो, मग बंद. सकाळी लवकर उठायचं ठरवतो, पण अलार्म वाजला की परत झोपतो. अभ्यास करायचा प्लॅन करतो, पण मोबाईलचं नोटिफिकेशन जिंकून जातं. हे असं का होतं? कारण मोठं यश हे मोठ्या प्रयत्नांनी नाही, तर छोट्या छोट्या सवयींनी घडतं. होय, यशाचं रहस्य म्हणजेच Atomic Habits, लहान बदल, मोठा परिणाम. आणि आज आपण जेम्स क्लिअर यांच्या पुस्तकातून जाणून घेऊ की आपल्या आयुष्यात लहान सहान पण योग्य सवयी कशा आणायच्या आणि वाईट सवयींपासून कसं सुटायचं. परिचय, लेखक आणि पुस्तकाबद्दल. जेम्स क्लिअर हे लेखक स्वतः एक अपघातातून वाचलेले आणि शिस्त व सवयींनी आयुष्य पुन्हा घडवलेले व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी या पुस्तकातून दाखवलं आहे की यश म्हणजे एकाच वेळी केलेली मोठी उडी नाही, तर दररोज केलेले छोटे छोटे 1% बदल आहेत. हे पुस्तक जगभरातील लाखो लोकांना प्रेरणा देतंय. आता आपण टप्प्याटप्प्याने याचा सारांश पाहूया. विषय 1, सवयींचं सामर्थ्य, पॉवर ऑफ हॅबिट्स. मित्रांनो, आयुष्यात मोठं यश हे एका दिवसात किंवा एका क्षणात मिळत नाही. ते तयार होतं आपल्या रोजच्या छोट्या कृतींनी, म्हणजेच आपल्या सवयींनी. जेम्स क्लिअर या पुस्तकात सांगतात की जर तुम्ही दररोज फक्त 1% सुधारणा केली, तर एका वर्षात तुमचं आयुष्य 37 पट चांगलं होऊ शकतं. उलट जर दररोज 1% घसरण केली, तर आयुष्य शून्यावर येईल. म्हणजेच तुमच्या छोट्या कृतींचं मिळून मोठं सामर्थ्य असतं. सवयी आपल्याला दोन प्रकारे घडवतात. चांगल्या सवयी आपल्याला पुढे नेतात आणि वाईट सवयी आपल्याला मागे खेचतात. उदाहरण, रोज 20 मिनिटं वाचन करणं, थोडं चालणं, बचत करणं, हे लहान लहान बदल सुरुवातीला फारसे दिसत नाहीत, पण काही महिन्यांनी, काही वर्षांनी त्यांचा परिणाम अफाट होतो. हे पुस्तक आपल्याला शिकवतं की मोठं यश हवं असेल तर एकदम मोठे बदल करण्याची गरज नाही. फक्त लहान सवयी योग्य दिशेने लावल्या पाहिजेत. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्या सवयी म्हणजे तुमचं भविष्य. आज तुम्ही जी सवय तयार कराल, तीच उद्याचं यश ठरवेल. विषय 2, प्रणाली विरुद्ध ध्येय, सिस्टम्स वर्सेस गोल्स. आपल्यापैकी सगळेच लोक ध्येय ठरवतात. कुणाला वजन कमी करायचं असतं, कुणाला परीक्षेत टॉप करायचं असतं, कुणाला बिझनेसमध्ये मोठं व्हायचं असतं. पण जेम्स क्लिअर सांगतात, ध्येय महत्त्वाचं नाही, तर प्रणाली महत्त्वाची आहे. कारण ध्येय आपल्याला दिशा दाखवतं, पण तिथपर्यंत पोहोचवणारा साधन म्हणजे आपली प्रणाली. उदाहरण, जर तुमचं ध्येय मॅरेथॉन धावण्याचं असेल, तर फक्त ध्येय ठरवल्याने काही होत नाही. पण जर तुम्ही रोज सकाळी उठून धावण्याची सवय लावली, आहार सुधारला, योग्य प्रशिक्षण घेतलं, तर हीच प्रणाली तुम्हाला ध्येयापर्यंत पोहोचवेल. ध्येय म्हणजे निकाल आणि प्रणाली म्हणजे तो निकाल मिळवण्यासाठी तयार केलेली रोजची प्रक्रिया.
परीक्षेत फर्स्ट यायचं असेल तर ध्येय पहिला नंबर मिळवणं नसून तर दररोज ठराविक वेळ अभ्यास करणं, विषय लहान भागांत विभागून शिकणं आणि सराव चाचण्या देणं हीच प्रणाली आहे. जेम्स क्लिअर म्हणतात, "Winners and losers have the same goals." म्हणजे विजेते आणि पराभूत यांचे ध्येय सारखेच असतात, पण विजेते चांगली प्रणाली तयार करतात. म्हणून मित्रांनो, मोठं ध्येय ठरवण्यापेक्षा त्यासाठी लागणारी सवय आणि प्रणाली तयार करा, कारण एकदा प्रणाली तयार झाली की ध्येय आपोआप गाठलं जातं. विषय 3, वाईट सवयी तोडण्याची कला, ब्रेकिंग बॅड हॅबिट्स. आपल्याला वाईट सवयी खूप सहज लागतात. उशिरापर्यंत मोबाईल वापरणं, जंक फूड खाणं, टाळाटाळ करणं. का बरं? कारण या सवयी लगेच आनंद देतात. जेम्स क्लिअर सांगतात की वाईट सवयींपासून सुटण्यासाठी आपण त्या अदृश्य करायला हव्यात. उदाहरण, सतत मोबाईल वापरायची सवय असेल तर नोटिफिकेशन बंद करा किंवा फोन दुसऱ्या खोलीत ठेवा. जंक फूड टाळायचं असेल तर घरातच आणू नका. वाईट सवयींचा नाश म्हणजे एकदम बंद करणं नाही, तर हळूहळू ती सवय अशक्य किंवा कंटाळवाणी करणं आहे. वाईट सवयी डोपॅमिन लूपमुळे चालतात. छोटासा आनंद मिळतो आणि आपण परत तीच कृती करतो. हा लूप तोडायचा असेल तर वातावरण बदलायला हवं. एक चांगली युक्ती म्हणजे वाईट सवयी महागड्या आणि कठीण करा. उदाहरण, सोशल मीडिया वापरणं कमी करायचं असेल तर त्याचे ॲप्स डिलीट करा. लक्षात ठेवा, वाईट सवयींचा नाश म्हणजे एकदम बंद करणं नाही, तर हळूहळू ती सवय अशक्य किंवा कंटाळवाणी करणं आहे. विषय 4, चांगल्या सवयी निर्माण करण्याचे चार नियम, Four Laws of Behaviour Change. James Clear यांनी चांगल्या सवयी टिकवण्यासाठी चार नियम दिलेत. 1, स्पष्ट करा, Make it obvious. सवयी डोळ्यासमोर आणा. उदाहरण, पाणी प्यायचं असेल तर बाटली टेबलावर ठेवा. 2, आकर्षक करा, Make it attractive. नवीन सवय एखाद्या आवडत्या गोष्टीसोबत जोडा. उदाहरण, फक्त व्यायाम करतानाच आवडता पॉडकास्ट ऐका. 3, सोपं करा, Make it easy. सुरुवात कठीण करू नका. उदाहरण, एकदम एक तास धावण्याऐवजी फक्त 2 मिनिटं चाला सुरू करा. 4, संतोषजनक करा, Make it satisfying. सवयीचा परिणाम लगेच दिसेल असं काही ठेवा. उदाहरण, वाचनाची नोंद डायरीत करा, ज्याने समाधान मिळेल. हे चार नियम पाळले तर कोणतीही सवय तुमच्या आयुष्यात कायम टिकू शकते. विषय 5, ओळख बदलणाऱ्या सवयी, आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स. लोक ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. मला वजन कमी करायचं आहे, मला धूम्रपान सोडायचं आहे. पण जेम्स क्लिअर म्हणतात, ध्येयाऐवजी आपली ओळख बदला. उदाहरण, मी वाचन करतोय कारण मला वाचवायचं आहे पेक्षा मी वाचक आहे. मी धूम्रपान सोडतोय पेक्षा मी स्मोक करत नाही कारण मी नॉन स्मोकर आहे असं म्हणा.
ओळख ही दीर्घकालीन बदलाची गुरुकिल्ली आहे, कारण आपण ज्या गोष्टीशी स्वतःला जोडतो त्या टिकवणं सोपं होतं. म्हणून यशस्वी व्हायचं असेल तर फक्त ध्येय नको, तर स्वतःची ओळख बदला. विषय 6, सवयी टिकवण्याचे रहस्य, सस्टेनिंग हॅबिट्स. नवीन सवय सुरू करणं सोपं असतं, पण टिकवणं अवघड. यासाठी काही तंत्र. Habit stacking. नवी सवय जुनी सवयीशी जोडा. उदाहरण, चहा झाल्यावर 5 मिनिटं वाचून. 2 मिनिट रूल. कोणतीही सवय फक्त 2 मिनिटं करा. उदाहरण, फक्त 2 मिनिटं पुस्तक उघडायचं. अकाउंटेबिलिटी पार्टनर. एखाद्या मित्राला सांगा, त्यामुळे जबाबदारीची जाणीव राहते. स्मॉल विन्स. लहान यश साजरे करा. उदाहरण, सलग 7 दिवस वाचन केलं तर स्वतःला बक्षीस द्या. सवयी टिकवायच्या असतील तर परिपूर्णता नाही, तर सातत्य महत्त्वाचं आहे. विषय 7, छोट्या प्रगतीचा मोठा परिणाम, कंपाऊंड इफेक्ट. 1% सुधारणा रोज केली तर ती एका वर्षात 37 पट वाढते. उलट 1% वाईट घडत गेलं तर आपण शून्यावर येतो. हे कंपाऊंड इफेक्ट आहे. छोटे बदल सुरुवातीला नगण्य दिसतात, पण कालांतराने त्यांचा जबरदस्त परिणाम होतो. उदाहरण, रोज 15 मिनिटं नवीन भाषा शिकली तर एका वर्षात ती भाषा बोलता येईल. रोज थोडी बचत केली तर काही वर्षांनी मोठी रक्कम जमेल. मोठं यश हे जादूनी नाही, तर लहान सातत्यपूर्ण कृतीने मिळतं. विषय 8, वातावरणाचा महत्त्व, रोल ऑफ एन्व्हायरमेंट. सवयी घडवण्यासाठी वातावरण खूप महत्त्वाचं आहे. जर टेबलावर पुस्तक असेल तर वाचन होईल. जर किचनमध्ये फळं दिसतील तर हेल्दी खाल. उलट जंक फूड समोर असेल तर तेच खाल. म्हणून चांगल्या सवयी सोप्या आणि वाईट सवयी कठीण करा. अभ्यास करायचा असेल तर मोबाईल दूर ठेवा. व्यायाम करायचा असेल तर जिमचे कपडे आधीच बाहेर ठेवा. जेम्स क्लिअर म्हणतात, "Environment is the invisible hand that shapes behaviour." थोडक्यात, वातावरण बदललं की सवयी आपोआप बदलतात. विषय 9, अपयशातून शिकणं, लर्निंग फ्रॉम फेलियर्स. कोणीही परफेक्ट नसतं. नवीन सवय लावताना चुकाही होतात. 2 दिवस व्यायाम चुकतो, एखादं लक्ष पूर्ण होत नाही. पण हार मानायची गरज नाही. जेम्स क्लिअर म्हणतात, "Never miss twice." म्हणजे एकदा चूक झाली तरी दुसऱ्या दिवशी लगेच परत सवय सुरू करा. यशस्वी लोक परफेक्ट नसतात, पण ते सातत्य राखतात. त्यांना माहिती असतं की अपयश हा प्रक्रियेचा भाग आहे. म्हणून सवय तुटली तरी निराश न होता लगेच परत सुरुवात करा. विषय 10, अंतिम संदेश. जेम्स क्लिअर यांचा मुख्य संदेश साधा पण प्रभावी आहे. मोठं यश हे एकदम मोठं काहीतरी करून मिळत नाही. ते मिळतं छोट्या छोट्या सवयींनी.
जर तुम्हाला आयुष्यात बदल हवा असेल तर मोठं ध्येय ठरवू नका. आजपासून एक लहान बदल सुरू करा. पुस्तकाचं एक पान वाचा, 5 मिनिटं चालून या, थोडं पैसे वाचवा. कारण शेवटी सवयी तुमचं भविष्य घडवतात. तुम्ही कोण आहात हे नाही, पण तुम्ही रोज काय करता हेच तुम्हाला कुठं पोचवणार आहे. मित्रांनो, Atomic Habits आपल्याला शिकवतं की यशाचं खरं रहस्य म्हणजे रोजचे छोटे बदल. आजपासून एक छोटी पण चांगली सवय सुरू करा. जर हा सारांश आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा, "मी आजपासून माझी एक नवी सवय सुरू करतोय." आणि हो, पुढच्या भागात आणखी एका उत्तम पुस्तकाचा सारांश BookBoli घेऊन येणार आहे. तोपर्यंत BookBoli तुमच्यासाठी नवनवीन ज्ञान घेऊन येत राहील. धन्यवाद.